मोखाडा तालुक्यातील गोंदे बुद्रुक येथील रांजणपाडा परिसरातून सव्वीस वर्ष विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना समोर आली असून याबाबत मोखाडा पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद करण्यात आली आहे. गंगाराम लहू हाडळ, वय तेहतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार गोंदे बुद्रुक पैकी रांजणपाडा, तालुका मोखाडा यांनी पोलिसात दिलेल्या जबाबानुसार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे सहा वाजता ते मजुरीसाठी नाशिक येथे गेले होते. त्यावेळी त्यांची पत्नी सौ लीला गंगाराम हाडळ, वय सव्वीस वर्ष, घरात आई, वडील व मुलांसह उपस्थित होती. दिवसभर काम करून सायंकाळी घरी परतल्यानंतर पत्नी घरी नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबत विचारणा केली असता सकाळी दवाखान्यात जाते असे सांगून ती घरातून निघून गेल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. मात्र रात्रीपर्यंत तसेच त्यानंतरही ती परत न आल्याने कुटुंबियांनी नातेवाईक, मैत्रिणी तसेच आजूबाजूच्या गावात शोध घेतला, तरीही अद्याप तिचा कोणताही थांगपत्ता लागलेला नाही. या घटनेनंतर दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोखाडा पोलीस ठाण्यात मिसिंगची अधिकृत खबर नोंदवण्यात आली आहे. सौ लीला गंगाराम हाडळ, वय सव्वीस वर्ष, राहणार गोंदे बुद्रुक पैकी रांजणपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. रंग सावळा, शरीरयष्टी सडपातळ, उंची अंदाजे चार फूट सहा इंच, केस काळे व लांब, नाक बसके, कानात साधी फुले, गळ्यात साधे मंगळसूत्र, अंगात गुलाबी रंगाचा टॉप, पांढऱ्या रंगाची लेगिंग व ओढणी, पायात नारंगी रंगाची चप्पल, भाषा मराठी, आदिवासी बोली. सदर प्रकरणी मोखाडा पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून नागरिकांनी संबंधित महिलेबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोखाडा तालुका प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रेमनाथजी ढोले यांच्या माध्यमातून पुढील तपास पोलीस संजय बागुल हे करीत आहेत. या घटनेची संपूर्ण माहिती पोलीस बागुल यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
मी पोलीस हवालदार संजय भगवंत बागुल, नेमणूक मोखाडा पोलीस ठाणे. माझ्याकडे मोरचुंडी बीट इथं मी काम करतो आहे. माझ्याकडे तपासावर असलेला मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस. खबर देणार गंगाराम लहू डहाळे हाडळ, वय तेहतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार गोंदे बुद्रुकपैकी रांजणपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. यांनी दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी मोखाडा पोलीस ठाणे येथे त्यांची पत्नी हरवल्याबाबतची तक्रार दिली.
दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास मजुरीसाठी नाशिक येथे कामाला जात असताना खबर देणाऱ्यांची पत्नी व आई वडील मुले सर्व घरी होते. दिवसभर काम करून संध्याकाळी खबर देणारे घरी आले. घरी आल्यानंतर पत्नी त्यांना दिसली नाही. तेव्हा त्यांनी आई वडील इकडे आजूबाजूला चौकशी केली असता ते मिळून आली नाही. मग त्यांनी दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी मोखाडा पोलीस ठाणे येथे येऊन रीतसर मनुष्य मिसिंग तक्रार दिलेली आहे. तरी सदर मिसिंगमधील मिसिंग महिला लीला गंगाराम हाडळ, वय सव्वीस वर्ष, राहणार गोंदे बुद्रुक पैकी रांजणपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. हिचे वर्णन: रंग सावळा, शरीर बांधा सडपातळ, उंची चार फूट सहा इंच, केस काळे लांब, नाक बचके, कानात साधी फुले, गळ्यात साधे मंगळसूत्र, अंगात नेसूस गुलाबी रंगाचा टॉप व सफेद रंगाची लेगीज आणि ओढणी, पायात साध्या साध्या पट्ट्याच्या चपला, नारंगी बेरंगी चपला आणि मराठी भाषा बोलणारी, आदिवासी भाषा बोलणारी अशा वर्णनाची महिला ही सहा चार सहा दोन हजार पंचवीस रोजी घरात कोणास काय एक न सांगता निघून गेलेली आहे. ती आज पावतो मिळून आलेली नाही. तरी तिचा शोध आम्ही आजूबाजूला घेतला, परिसरात घेतला, नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर इकडे सगळीकडे वा वायरलेस मेसेज केलेले आहेत, पण कुठेही ती मिळून आलेली नाही. तरी तिचा शोध होणं शोध होण्यासाठी तिचा हा फोटो आहे, मिसिंग महिलेचा हा फोटो, ही मिळून आलेली नाही. सदर महिला ही कुठे कोणास मिळून आल्यास किंवा आढळून आल्यास मोखाडा पोलीस ठाणे, पोलीस हवालदार बागुल, मोबाईल नंबर घ्या seven two one nine six seven nine zero one three या नंबरवर संपर्क साधावा.
ते आंबे बिंबे बी पळवली.